याचे दाण्याचा रंग आहे आणि फुलाचा रंग असा नारंगी रंगाचा आहे. या वाणाला पीक वाण संरक्षण हक्क कायद्याअंतर्गत सर्टिफिकेट देऊन मान मान्यता भेटलेली आहे.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आजकाल सर्व शेतकरी जास्त उत्पादन देणाऱ्या हायब्रिड वाणांकडे वळालेली असतात. Balasaheb Lavrenनी मात्र घरचा वसा जपलाय. आईने जपून ठेवलेल्या बियांचं संवर्धन करून त्यांची राष्ट्रीय पातळीवर नोंद केली आहे. लावरे यांच्या वर्षानुवर्षाच्या कष्ट आणि संयमाचा हा प्रवास नेमका कसा होता, बियाणांचं संवर्धन कसं केलं जातं, नोंदणीची प्रक्रिया कशी असते आणि मुळात या गावरान वाणांची वैशिष्ट्य काय आहेत की त्यांची राष्ट्रीय पातळीवर नोंद झाली, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण जाणून घेऊया अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोरडवाहू शेतकऱ्याच्या मनात बियाणे संवर्धनाचा विचार कसा आला. जाणून घेऊया संवर्धनाची स्टोरी. लावरे हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी अजमपूर या गावातील शेतकरी. त्यांची शेती सुद्धा कोरडवाहू. दहावीनंतर त्यांनी कृषी पदविकेचा अभ्यास करून शेती करण्याचं ठरवलं. पण त्यांच्यामध्ये काहीतरी नवनवीन करण्याची जिद्द आणि आवड होती. त्यांच्या घरी आईच्या काळातलं जुनं वाण जपून ठेवलं होतं. त्याचं पीक घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की या वाणाचे गुणधर्म इतर वाणांच्या तुलनेत वेगळे आहेत. म्हणून त्यांनी तूर आणि वांग्याचं निवड पद्धतीनं संवर्धन करायचं ठरवलं. आता संवर्धन म्हणजे वर्षानुवर्ष एकच बियाणं पेरून पीक घ्यायचं, त्यापासून पुन्हा बियाणं तयार करायचं आणि त्या शेतात दुसऱ्या वाणाचं पीक लावू नये, जेणेकरून गावरान वाणात भेसळ होणार नाही. यातून आलेल्या उत्पादनातून उत्तम प्रतीच्या बियाणाची पुन्हा पेरणी करायची. अशा प्रकारे लावरे यांनी त्यांच्याकडच्या वांगी आणि तुरीचं तब्बल वीस वर्ष संवर्धन केलं. संवर्धनासाठी आणि केवळ खाण्यापुरता म्हणून ते त्यांच्या शेतीतील एक दोन गुंठ्यावर वांग्याची लागवड करायचे आणि एकरभर जमिनीत तुरीचंही. परंतु या दोन्ही पिकांसाठी त्यांनी कधीही रासायनिक औषधांचा वापर केला नाही. आजपर्यंत त्यांनी खत म्हणून केवळ शेणखत आणि कीड रोगांपासून संरक्षण करण्यासाठी केवळ निंबोळी तेलाचा वापर केलाय. Balasaheb Lavare यांना वाणाचं संवर्धन करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं मोठं मार्गदर्शन मिळालं. त्यानंतर त्यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठातील सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर विजय शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली तूर आणि वांग्याचे वाण शेतकरी कल्याण मंत्रालय व पीक वाण संरक्षण हक्क कायद्याअंतर्गत नोंदणीसाठी पाठवले. परंतु ही नोंदणीची प्रक्रिया वाटते तेवढी सोपी नव्हती. नोंदणीसाठी पाठवलेल्या वाणांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी बराच वेळ लागतो. लावरे यांच्या तुरीच्या वाणाला सहा वर्ष तर वांग्याच्या वाणाला प्रमाणपत्र मिळण्यासाठी दीड ते दोन वर्ष लागली. परंतु त्यांच्या संयमाला आणि जिद्दीला यश मिळालं. त्यांनी संवर्धन केलेल्या तुरीला सिंधू हे नाव दिलं तर वांग्याला परिगा हे नाव दिलं, जे त्यांच्या आईचं नाव आहे. पण काय आहेत या वाणांची वैशिष्ट्य की त्यांची राष्ट्रीय नोंदणी झाली?
सिंधू या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे फुलाचा रंग नारंगी रंगाचा आहे. झुपक्याने शेंगा येतात. एका झाडाला तीनशे ते चारशे शेंगा गळतात. ओल्या शेंगातील बियांचा रंग जांभळा आहे. झाडाची उंची पंचेचाळीस सेंटीमीटर आहे. एका झाडाच्या खोडापासून नऊ ते दहा उपफांद्या आहे. ओल्या शेंगातील बिया साखरेसारख्या गोड लागतात. एका शेंगात चार ते पाच बिया आहे. खोडाचा रंग जांभळा आहे. एका बहरात तीनशे ते चारशे शेंगा येतात. शंभर ते एकशे पाच दिवसात हा वाण तयार होतो. वाळलेल्या बियाची डाळ करण्यास सोयीस्कर आहे. अति लवकर तयार होणारा वाण आहे. कमी पाण्यावर येणारा वाण आहे.
नोंदणी केलेली तूर आणि वांगी हे काही नेहमीसारखे वाण नाहीत. एरवी तुरीला पिवळ्या रंगाची फुलं लागतात आणि हिरवे दाणे येतात, पण लावरे यांनी संवर्धित केलेल्या तुरीला मात्र नारंगी रंगाची फुलं येतात आणि आतल्या बिया या जांभळ्या रंगाच्या आहेत. या तुरीची डाळ चवीला रुचकर, शिवाय ही डाळ खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होत नाही असं लावरे यांनी सांगितलंय. तर हे वांग हे गोल आकाराचं मुख्य वैशिष्ट्य की त्या वांग्याला काटे नाहीत, त्यामुळे त्याची तोडणी करणं शेतकऱ्याला सोपं होतं. शिवाय या वांग्याची चव गावरान वांग्यासारखी लागते. लावरे यांना तुरीचं एक एकरात पाच क्विंटल उत्पादन मिळतं, तर वांग्याचं एका गुंठ्यात सत्तर ते ऐंशी किलो उत्पादन मिळतं. परंतु प्रमाणपत्र मिळाल्यानंतर लावरे काही एवढ्यावर थांबले नाहीत. ते आता तूर आणि वांग्याच्या वाणांचं व्यावसायिक उत्पादन घेणार आहेत आणि इतर शेतकऱ्यांसाठी बियाणं तयार करणार आहेत. एवढंच नाही तर यानंतर ते उलट्या काळ्या मिरचीचे आणि दुधी भोपळ्याचे आणि जांभळे दाणे असलेल्या चवळीच्या नोंदणीचे प्रमाणपत्र घेणार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या घरी सुद्धा असे विशेष गुणधर्म असलेले वाण आहेत का आणि तुम्हीही याचं संवर्धन करणार आहात का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.